मनापासून स्वागत करतो. आज या मंगल प्रसंगी लोकार्पण सोहळ्याचे प्रास्ताविक मी पुढील प्रमाणे करत आहे. कल्याण पूर्व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पाच ड प्रभाग क्षेत्र कार्यालयाच्या परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णाकृती पुतळा व ज्ञान केंद्र उभारण्याचे काम कल्याण डोंबिवली महानगरपालिका मार्फत पूर्ण करण्यात आले असून त्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महोदय मान्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले होते. व या ठिकाणी बांधण्यात आलेला ज्ञान केंद्राचे लोकार्पण सोहळा आज आपण मान्य मंत्री उदय सामंत साहेब, त्याचबरोबर मान्य मंत्री संजय शिरसाट साहेब व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी करत आहोत. सदर ज्ञान केंद्राची उभारणी करण्यात मान्य खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचे विशेष प्रयत्न आहेत. सदर इमारत महानगरपालिकेच्या मालकीची जागेत आरक्षित असलेले एकूण तेराशे सडसष्ट चौरस मीटर क्षेत्रफळाचे भूखंडावर उभारण्यात आलेली आहे. ज्ञान केंद्राची इमारत एल टाईप आकाराची असून त्याचे एकूण क्षेत्रफळ पाचशे एकोणचाळीस चौरस मीटर इतके आहे. या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर सुमारे आठ फूट उंचीच्या सुशोभित चौथरा बांधून त्यावर बारा फूट उंचीच्या ब्रॉन्झ धातूच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे. सदर कामासाठी एकूण सोळा कोटी इतका खर्च आलेला असून यासाठी महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाकडील महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधा विकास या योजनेअंतर्गत नऊ कोटी इतका निधी मंजूर व उर्वरित खर्च महानगरपालिकेतून करण्यात आलेला आहे. या कामास माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये सुरुवात करण्यात आलेली होती. मार्च चोवीस पर्यंत सर्व काम पूर्ण करण्यात आलेली आहे. या कामातील स्थापत्य काम मेसर्स एस बी खकाळ ठाणे व थीम इंटेरियर व विद्युतीकरण ही कामे Messrs Seema and Seema ads and communication Navi Mumbai यांच्या मार्फत करण्यात आलेले आहे. सदर ज्ञान केंद्राच्या इमारतीत असलेल्या विविध हॉलमध्ये प्रशासकीय तसेच उर्वरित भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण चरित्र दर्शवणारे विविध माध्यमातील साधने बसवण्यात आलेले आहेत. यामध्ये त्यांचे बालपण, त्यांनी केलेले सत्याग्रह, राजकीय कारकीर्द, केलेले विविध कार्य, बौद्ध धर्माचे अनुकरण व महापरिनिर्वाण यांची माहिती दृश्य व इलेक्ट्रॉनिक माध्यमातून स्वरूपात देण्यात आलेली आहे. तसेच एका हॉल शो दाखविला जाणार असून बाराशे पुस्तके व ई बुक्स अंतर्भाव असलेली भव्य लायब्ररी उभारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी उद्वाहन व जनरेटर, प्रसाधनगृह या सुविधा निर्माण केलेल्या आहेत. सदर ज्ञान केंद्र हे एक उत्कृष्ट व महापालिकेच्या अभिमानात भर टाकणारे वस्तू म्हणून नावाजली जाईल. सदर ज्ञान केंद्र दिनांक चौदा एप्रिल पासून सर्व नागरिकांसाठी भेटीसाठी ते खुले करण्यात येत आहे. आज या लोकार्पण सोहळा सर्व मान्यवर उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
त्या संतांच्या विचारांना साक्ष ठेवून आजच्या या सभा मंचावर महाराष्ट्र सरकारचे मंत्री महोदय, कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त, त्याचप्रमाणे कल्याण मधील पोलीस उपायुक्त दोन नंबर तीनचे सर्व स्टाफ, तेरा एप्रिल एकोणावीसशे चोवीस ला पुतळ्याचं उद्घाटन केलं. त्यावेळेला मुख्यमंत्री त्यावेळेचे एकनाथजी शिंदे होते. आयुक्त साहेब आपल्याला थोडी चुकीची माहिती दिली होती, तेरा एप्रिल आहे. महत्वाचा मुद्दा असा आहे, खासदारांचा जो मतदारसंघ आहे कळवा ते अंबरनाथ हा मिनी भारत आहे. या मिनी भारतमध्ये खासदारांना बहुमतांनी लोकांनी निवडून दिलेले आहे, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी निवडून दिलेले आहे. खासदारांचे प्रश्न पडलेला आहे की आज या मिनी सरकारमध्ये सर्व स्टेटचे लोक इथे राहायला आले आहे आणि प्रत्येकाचं काम करणं महत्वाचं आहे. दिल्लीच्या खासदारांनी तो विचार करून आज आपल्याला संपूर्ण कळवा, मुंब्रा आणि अंबरनाथ पर्यंत सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्या त्याप्रमाणे त्यांनी सभा हे ते करून त्यांचे काम केलेले.